नायलॉन मांजाने पुन्हा घेतला जीवाचा खेळ, महसूल कर्मचाऱ्याचा गळा चिरला. नालेगावमध्ये थरकाप उडवणारी घटना, प्रशासन झोपेत का? नायलॉन मांजावर बंदी आहे, पण ती फक्त कागदावर. काटवन खंडोबा ते अमरधाम रस्त्यावरून घरी जाताना अमरधाम परिसरात तलाठी राहुल भटकर यांच्या गळ्याला मांजाचा फास अडकला आणि काही क्षणातच रक्ताचा सडा उडाला. मृत्यूच्या जाळ्यात अडकला एक सरकारी कर्मचारी. त्यांच्यासोबत असलेले त्यांचे मित्र संतोष काळे यांनी तात्काळ जवळच असलेल्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. उपचारादरम्यान डॉक्टरांनी माहिती दिली, गळ्याच्या शिरा जखमी झाल्या, पण सुदैवाने जीव वाचला. उपचार चालू असून प्रकृती गंभीर आहे. गेल्या वर्षी पोलिसांनी कारवाई केली, पण महापालिका मात्र निवांत. 25,000 दंडाची नोटीस दिली, पण एकही दुकान बंद नाही. त्यामुळे विक्रेते मोकळेपणाने नायलॉन मांजा विकत आहेत आणि निरपराध नागरिकांचा जीव धोक्यात टाकतात. आता प्रश्न एकच, जबाबदार कोण? प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.